देवानां च ऋषीणां च गुरुं कांचन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिम्। नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण गुरुग्रहाचं होणारं महाराशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनानं मिथुन राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. चैत्र कृष्ण पक्ष अष्टमी बुधवार म्हणजेच एक मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी गुरुग्रह राशी परिवर्तन करत आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी गुरुग्रह काय घेऊन आलेले आहेत? बऱ्याच लोकांना गुरु महाराजांचं होणारं राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येकाच्या राशीवरती होणारा परिणाम हे जाणून घेण्याची इच्छा असते. याचं कारणही असं आहे की बारा ते तेरा महिन्यांनी गुरुग्रह आपलं राशी परिवर्तन करतात आणि प्रत्येक राशीवरती ते विशेष आपले परिणाम सोडत असतात. मिथुन राशीला गुरुग्रह बाराव्या स्थानातनं भ्रमण करेल म्हणजे बारावा गुरु असणार आहे. तसं पाहायला गेलं तर मिथुन राशीच्या लोकांसाठी ही धोक्याची घंटा असेल. विशेष सूचना, आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. आपल्या काही समस्या असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती संपर्क करून आमच्या टीमशी बोलून माझ्याशी बोलण्याची वेळ निश्चित करा. आपली समस्या आपण सोडवू शकतात. मित्रांनो, गुरुग्रह म्हटलं की देवानांच ऋषीणांच गुरुंकांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तन्नमामी बृहस्पतिम. देवांचे गुरु दैत्यांच्या गुरूंच्या राशीमध्ये आपलं वास्तव्य करणार आहेत. मग मित्रांनो, मिथुन राशीच्या लोकांसाठी ते लोह पादाने येत आहे, म्हणजेच कष्ट. गुरु महाराजांना तीन दृष्टी सांगितलेल्या आहे ज्योतिषशास्त्रामध्ये. त्यांची पाचवी दृष्टी ही चतुर्थ स्थानावरती जाते आहे, त्यांची सातवी दृष्टी ही षष्ठ स्थानावरती जाते आहे, त्यांची नववी दृष्टी ही अष्टम स्थानावरती जाते आहे. मिथुन राशीच्या लोकांवरती याचे परिणाम विशेष म्हणजे काय असणार आहे?
द्वादश स्थानामध्ये निसर्ग कुंडलीचा जरी विचार केला तर हे बाराव्या स्थानातल्या घराचे फळ हे अत्यंत वाईट असतात. म्हणजे काय? खर्च, व्यय, कष्ट, म्हणजेच काय, आपल्या कामासाठी आपल्याला अनेक कष्ट घ्यावे लागणार आहेत. महत्त्वाचे जे काही कामं असेल ते आपण पटकन पूर्ण करून घ्या, असं ज्योतिषशास्त्र विशेष करून तुम्हाला सांगतं. विशेष म्हणजे आपल्याला आपल्या परिवारापासनं परदेश गमनाचे योग, परिवारापासनं दूर राहण्याचे योग, मग ते कामाच्या निमित्ताने असेल किंवा शिक्षणाच्या निमित्ताने असेल, दूरचे प्रवास, वारंवार दूर प्रवासाला जाणे आणि याचबरोबर आपला खर्च मोठ्या प्रमाणात होणे, दानधर्मादी क्रियासुद्धा होऊ शकतात. विशेष करून हॉस्पिटल असेल, वेद पाठशाळा असेल, एखादी शाळा असेल, त्याचबरोबर एखादं धर्माचं कार्य असेल, समाजाचं कार्य असेल, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही मदत कराल यामध्ये तिळमात्र शंका नाही. परंतु मित्रांनो, तुमचा जो झेंडा आहे हा अटकेपार लागल्याशिवाय मिथुन राशीच्या लोकांचा राहणार नाही. पण याचबरोबर गुरु महाराज व्ययस्थानातनं त्यांची पाचवी दृष्टी चतुर्थावरती टाकताय. म्हणजेच घर घेणार असाल, जमीन घेणार असाल, काही सुख उपयोग उपभोग घेणाऱ्या गोष्टी घेणार असाल तर विचारपूर्वक घ्या, अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते, तुम्हाला अटकवलं जाऊ शकतं, तुम्ही त्रासामध्ये जाऊ शकतात. ही गोष्ट विशेष करून लक्षात घेण्यासारखी आहे. गुरु महाराजांची सातवी दृष्टी षष्ठ स्थानावरती जाते. आरोग्य जपावं लागेल. छोटे मोठे आजार तुम्हाला त्रस्त करतील. यात विशेष करून तुम्हाला पोटाचे विकार, पाठीचे विकार, पायांचे विकार हे तुम्हाला जाणवणार आहेत. कोणाच्याही कोर्टाच्या केसच्या भानगडीत तुम्ही पडू नका असं ज्योतिषशास्त्र मिथुन राशीच्या लोकांना सांगतं. मदत करायला जाल आणि तुम्ही फसाल. बहुजनांसाठी, गरीब लोकांसाठी तुम्ही कार्य कराल, त्या कार्याचा ठसा सर्व समाजावरती तुमचा पसरेल आणि त्याची दखल घेऊन तुम्हाला कार्यसिद्धी योग एक प्राप्त होऊ शकतो. याचबरोबर मित्रांनो, गुरु महाराजांची नवम दृष्टी अष्टम स्थानावरती आलेली आहे.
गाडी वाहन हळू चालवणे, अग्नीपासनं स्वतःची काळजी घेणे, याचबरोबर अति ज्या गोष्टी आपण कधीही पूर्वी केलेल्या नाही, म्हणजेच अति आपला आत्मविश्वास आपल्याला संकटात टाकू शकतो, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची. ज्या मुलांना उच्च शिक्षण घ्यायचं आहे म्हणजे काय, अंतराळवीर होणे, संशोधन करणे, शास्त्रज्ञ होणे, फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये काम करणे किंवा एखाद्या लष्करामध्ये एखादा मोठा अधिकारी होणे, विश्व आरोग्य परिषदेमध्ये आपल्याला काहीतरी कार्यभाग मिळावा, परदेशात आपल्याला जाण्याचा योग यावा, वेदांतामध्ये वेदांतावरती भाष्य करण्याचा, चांगला ज्योतिर्विद होण्याचा, अज्ञात गोष्टींचा शोध घेण्याचा, ब्रह्मविद्येचा तत्वचिंतक होण्याचा, यांसारख्या अनेक गोष्टींसाठी हा गुरु अतिशय उत्तम आहे. कर्ज घेऊ नका, अतिशय अनाठाई कार्यभाग वाढवू नका, एका कार्याला दोन तीन वेळा बघून घ्या आणि मग तुम्ही पुढे चला, अन्यथा त्रासाला सामोरे जावं लागेल. गुरुग्रहाचा बदल एक मे दोन हजार चोवीस ला माध्यान्हाला दुपारी बारा छप्पन्न ला होणार आहे. त्यावेळेला आपण हरभऱ्याच्या डाळीचं दान केलं पाहिजे, साखरेचं दान केलं पाहिजे, गुळाचं दान केलं पाहिजे, कांस्याचं दान केलं पाहिजे आणि आपण सशक्त असू, आपली ताकद असेल तर सुवर्णाचं दान आणि पुष्कराजाचं दान केलं पाहिजे. या दिवशी आपल्या गुरुजींकडनं एकोणावीस हजार या गुरुमंत्राचा जप केला पाहिजे. शक्य नसेल तर ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप आपण त्या दिवशी केला पाहिजे. गंगा स्नान केलं पाहिजे, तीर्थ स्नान केलं पाहिजे, आपल्या गुरूंचं दर्शन घेतलं पाहिजे. त्याचबरोबर दत्त गुरूंना पिवळ्या रंगाचे फुलं वाहून पिवळं वस्त्र दत्त महाराजांना अर्पण करून त्यांचा आशीर्वाद आपण या दिवशी घेतला तर आपला त्रास नक्की कमी होईल. या दिवशी माध्यान्ह समयाला एका पिंपळाच्या वृक्षाचं आपण वृक्षारोपण केलं तर गुरु महाराज खऱ्या अर्थानं आपल्यावरती मोठी कृपा केल्याशिवाय राहणार नाही आणि परदेशामध्ये आपली उत्तरोत्तर मोठी कीर्ती होईल. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.